नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी हर्षदा ठाणगे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे पहा तो इयत्ता चौथीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आजपासून आपण इयत्ता चौथीसाठी या ठिकाणी रेग्युलर व्हिडिओ बनवणार आहोत. तर परीक्षा परिषदेने पहा जो अभ्यासक्रम या ठिकाणी जाहीर केलेला आहे त्या अभ्यासक्रमाच्या आधारावरच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आज मी गणित विषयाचा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे आणि त्यामध्ये जो परिषदेने जो जाहीर केलेला सिलेबस आहे पहा त्यामधला जो पहिला टॉपिक आहे तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पहा, पहिला टॉपिक घेण्याचा उद्देश काय आहे तर आपण क्रमाने या ठिकाणी जाणार आहोत. जर बेसिक आपल्याला आलं तर पुढचेही टॉपिक आपल्याला या ठिकाणी येणार आहेत, म्हणून आपल्याला या ठिकाणी प्रथम जो घटक या ठिकाणी दिलेला आहे त्या घटकापासून या ठिकाणी सुरुवात करायची आहे. तर त्यामध्ये पहिला जो घटक आहे पहा तो आहे संख्याज्ञान. काय आहे? संख्याज्ञान. तर संख्याज्ञान हा टॉपिक सुरू करण्यापूर्वी आपण जर आमच्या ARVIK academy YouTube channel नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक व शेअरही करा. तर संख्याज्ञान या टॉपिकमध्ये पहा 6 उपटॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत, सब टॉपिक दिलेले आहेत, ते आहेत पहा 6, म्हणजे 6 उपघटक या ठिकाणी आहेत. आणि हे सर्व 6 घटक आपण एका व्हिडिओमध्ये घेणार नसून त्यातील काही महत्त्वाचे घटक आज आपण घेणार आहोत आणि उरलेले घटक पुढील लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर संख्याज्ञान यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि पहिला घटक या ठिकाणी आहे पहा तो म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या. आंतरराष्ट्रीय संख्या, आंतरराष्ट्रीय संख्या पहा अत्यंत सोपा टॉपिक या ठिकाणी आहे पहा, पहिलाच टॉपिक आणि अत्यंत सोपा टॉपिक, परंतु या घटकावर आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात ते प्रश्न देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे काय हे आपल्याला अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. पहा, ज्यावेळेस आपण एखादी संख्या लिहिण्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 या इंग्रजीमधील अंकांचा वापर करतो पहा, इंग्रजीमधील अंकांचा वापर करतो त्यावेळेस त्याला या ठिकाणी म्हणतात आंतरराष्ट्रीय संख्या, इंटरनॅशनल नंबर. काय म्हणतात? International number. तर हे लिहिताना आपण इंग्रजीमधील 1 2 9 आणि 0 याचा वापर करत असतो पहा, त्यावेळेस त्याला म्हणतात आंतरराष्ट्रीय संख्या. आणि यामध्येच अजून एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे ती म्हणजे देवनागरी संख्या. आता देवनागरी म्हणजे काय तर पहा मराठीतील जे आपले अंक आहेत 1 ते 9, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 0 या अंकांचा आपण ज्यावेळेस एखादी संख्या लिहिण्यासाठी वापर करतो त्यावेळेस त्याला या ठिकाणी म्हणतात देवनागरी संख्या. म्हणजे आपला जो पहिला टॉपिक या ठिकाणी आहे पहा आंतरराष्ट्रीय संख्या, यामध्ये आपल्याला एखादी संख्या दिली जाईल आणि ती आंतरराष्ट्रीय नंबरमध्ये कशी लिहितात ते विचारलं जातं. कधी कधी आंतरराष्ट्रीय संख्या दिली जाते, ती देवनागरीमध्ये कशी लिहितात असं विचारलं जातं. म्हणजे जर देवनागरीमधील संख्या असेल तर ती आंतरराष्ट्रीयमध्ये कसे लिहितात ते विचारलं जातं. आंतरराष्ट्रीयमध्ये दिलेली असेल तर ती देवनागरीमध्ये कशी लिहितात असाही प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. तर पहा, आपण एक उदाहरण या ठिकाणी घेणार आहोत. 3,96,000, 3,96,758, 758 ही संख्या मी या ठिकाणी लिहिलेली आहे पहा. तर आता ही संख्या जी आहे ती कशी आहे, देवनागरीमध्ये लिहिलेली आहे, देवनागरीमध्ये लिहिलेली आहे. आणि आपल्याला प्रश्न कसा विचारला जातो पहा, 3,96,758 ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हात कशी लिहाल. काय प्रश्न आहे आपला, ही जी दिलेली आपल्याला संख्या आहे ती आंतरराष्ट्रीय चिन्हात कशी लिहिली आहे. आंतरराष्ट्रीय म्हणजे आपल्याला फक्त काय करायचं आहे, ती इंग्लिश अंक जे आहेत पहा त्याच्यामध्ये लिहायचं आहे 396758. म्हणजे पहा किती सोपं आहे. आपण जर ती संख्या अशी लिहिली तर आपलं उत्तर या ठिकाणी काय होणार आहे, बरोबर येणार आहे पहा. आणि असाच उलटा प्रश्न या ठिकाणी दिला जातो की हा आंतरराष्ट्रीय संख्या, ही जी आंतरराष्ट्रीय संख्या आहे ती दिली जाते आणि ती देवनागरीमध्ये कशी लिहाल हे त्या ठिकाणी विचारलं जातं. तर हा सोपा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो पहा. आणखी एक कोणत्या प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो, कधी कधी आपल्याला ज्या बेसिक क्रिया आहेत पहा, वजाबाकी, गुणाकार, भागाकार किंवा बेरीज या क्रिया या ठिकाणी दिल्या जातात आणि त्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर त्यावरचंही एक उदाहरण घेऊया. 9876, 9876 वजा 7789 ही संख्या या ठिकाणी दिलेली आहे पहा. आणि प्रश्न कसा आहे पहा, या वजाबाकीचे उत्तर देवनागरी लिपीत लिहा. प्रश्न कसा आहे, प्रश्न मी पूर्ण या ठिकाणी लिहिलेला नाही, परंतु हे जे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे वजाबाकी आहे, दिलेले जे नंबर आहे ते आंतरराष्ट्रीय संख्येमध्ये दिलेले आहेत आणि त्यांनी काय सांगितलं की या वजाबाकीचे उत्तर देवनागरी लिपीत लिहा, या वजाबाकीचे उत्तर देवनागरी लिपीत लिहा. तर आता प्रश्न या ठिकाणी इंग्लिशचे अंक वापरून दिलेला आहे, आपण पटकन या ठिकाणी वजाबाकी करतो आणि त्याचं जे उत्तर आलेलं आहे ते त्या ठिकाणी लिहून टाकतो. तर असं करायचं नाही, घाई करायची नाही. दिलेलं जरी आंतरराष्ट्रीय आहे परंतु आपल्याला प्रश्नामध्ये त्यांनी देवनागरी लिपीत विचारलेलं आहे, म्हणून याची वजाबाकी अगोदर करून घ्यायची आणि मग आपला प्रश्न पुन्हा एकदा पाहायचा. कारण जर आपण ॲज it is म्हणजे जसं आंतरराष्ट्रीय उत्तर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्येत जे उत्तर आलेलं आहे ते लिहिलं तर आपलं उत्तर या ठिकाणी चुकणार आहे. म्हणून अगोदर काय करू आपण, याची वजाबाकी करू. 6 मधून 9 जात नाही म्हणून शेजारच्याकडून एक हातचा घ्यायचा, इथे 6 राहतील, इथे 16 होतील पहा.
नंतर 16मधून 9 गेले तर त्या ठिकाणी 7 उरतात. किती उरतात? 7. 6मधून 8 जात नाही, पुन्हा काय करायचं आहे, शेजारच्याकडून हातचा घ्यायचा, या ठिकाणी होतील 5 16. 16मधून 8 गेले तर 8 उरतात. 7मधून 7 गेला 0 आणि 9मधून 6 गेले तर 3 उरतात. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे 3087. किती आलं आहे? वजाबाकी केल्यानंतर 3087 उत्तर आलेलं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे आता, हे उत्तर देवनागरी लिपीत लिहायचं आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी असं येईल पहा, 3087 मराठीमध्ये ते लिहायचं आहे. तसंच पहा या ठिकाणी आपल्याला कधी कधी गुणाकार दिला जातो किंवा कधी कधी बेरीजही दिली जाते. नंबर कधी कधी आता काय होईल, फक्त याच्यामध्ये बदल होणार आहे. म्हणजे दिलेलं उदाहरण एखादं बेरजेचं किंवा गुणाकाराचं असेल तर ते देवनागरी लिपीत असेल आणि त्याचं उत्तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा असा प्रश्न त्या ठिकाणी दिला जाईल. आणि आणखी एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो पहा, तो कसा आहे पहा, तेही या ठिकाणी आपण पाहूया. देवनागरी व आंतरराष्ट्रीय ज्या संख्या चिन्ह आहेत पहा, आंतरराष्ट्रीय संख्या यांची काय दिले जाते, जोड्या दिल्या जातात पहा. काय दिल्या जातात? जोड्या दिल्या जातात. आणि त्यामधून चुकीची जोडी कोणती किंवा बरोबर जोडी कोणती हेही या ठिकाणी विचारलं जातं. तर त्याचं आपण एक उदाहरण घेऊया. त्या असा जर प्रश्न त्या ठिकाणी दिला असेल की देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय संख्याचं चिन्ह याच्या जोड्या दिलेल्या आहेत पहा, काय दिलेल्या आहेत? जोड्या. आणि मग त्यामध्ये कोणती चुकीची आहे किंवा बरोबर आहे असा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. तर आपण आता एक प्रश्न या ठिकाणी घेऊया की देवनागरी व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह दिलेली आहेत आणि त्यामध्ये चुकीची जोडी कोणती, काय घेऊया प्रश्न, चुकीची जोडी कोणती असा प्रश्न या ठिकाणी घेऊया. त्यासाठी मी 4 ऑप्शन या ठिकाणी लिहित आहे पहा. 7888, तर पहा मी या ठिकाणी जोड्या लिहिलेल्या आहेत, त्याचं नीट ऑब्झर्वेशन करायचं आहे पहा. तर पहिली आहे 7888, पुढेही बरोबर लिहिलेलं आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये. नंतर हे जो नंबर आहे पहा 9089, पुढे आंतरराष्ट्रीय संख्यामध्ये लिहिलेला आहे, तोही या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर तिसरा 5056, इथे 5056 बरोबर आहे. 6550 आणि 6540, म्हणजे हा जो नंबर या ठिकाणी लिहिलेला आहे पहा 4 नंबरचा, ती काय आहे या ठिकाणी चुकीची जोडी आहे. तर कधी कधी आपल्याला योग्य जोडी कोणती असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्या ठिकाणी काय असेल 3 पर्याय चुकीचे असतील आणि एकच पर्याय त्या ठिकाणी बरोबर असणार आहे. तर हे झालं पहा आपलं जो पहिला महत्त्वाचा टॉपिक आहे आंतरराष्ट्रीय व देवनागरी संख्या, यावर कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहे ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. अशा प्रश्नांचा सराव करा आणि या टॉपिकमध्ये आपले हातचे मार्क आहे ते या ठिकाणी घालवू नका. पहा आता या ठिकाणी संख्याज्ञानमधील दुसरा टॉपिक आहे की 5 अंकापर्यंतच्या संख्याचे वाचन व लेखन. म्हणजे आपल्याला या ठिकाणी जो सिलेबस दिलेला आहे पहा त्याच्यामध्ये फक्त 5 अंकापर्यंतच्या संख्याच त्यांनी सांगितलेल्या आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी सुद्धा 5 अंकापर्यंतच्या संख्या घेणार आहोत. तर पहा संख्येचं आता ही 1 अंकी संख्या आहे, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी मी या ठिकाणी संख्या लिहिलेली आहे. तर त्याचं वाचन करताना पहा पहिली एकक स्थानी आहे त्या संख्येला आपण या ठिकाणी 4 म्हणतो. दुसरी संख्या आहे पहा त्या ठिकाणी एकक आणि दशक आहे म्हणजे ती संख्या या ठिकाणी 44 आहे. 3 अंकी संख्या आहे 444. नंतर चौथी 4 अंकी संख्या जी आहे पहा 4444 आणि पाचवी संख्या या ठिकाणी लिहिलेली आहे पहा त्या ठिकाणी आहे 44,444 ही संख्या आहे पहा. म्हणजे याचं वाचन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात, किती संख्या किती अंकी आहे त्यावरून आपल्याला त्याचा या ठिकाणी वाचन करता येणार आहे. जर 5 अंकी संख्या असेल तर काय म्हणायचं आहे 44,444. म्हणजे हे जे 1 नंबरचं आहे त्याला म्हणतात एकक, नंतर दशक, शतक, हजार आणि 10,000. या पद्धतीने या संख्यांचं वाचन करायचं आहे पहा. यावर दोन महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात की एखादी संख्या दिली जाईल आणि ती आपल्याला या ठिकाणी अक्षरी कशी लिहाल हे त्या ठिकाणी दिलं जाईल. 4 पर्याय असतील पहा, आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर या ठिकाणी संख्या जी आहे पहा 5 अंकी संख्या आहे 40,357. काय संख्या आहे 40,357. तर ही अक्षरी कशी लिहाल म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी अक्षरी लिहायची आहे पहा 40,357, 40,357 अशा प्रकारचा बरोबर पर्याय आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या महत्त्वाचा या ठिकाणी पहा प्रश्न तो कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो की 5005 ही संख्या अंकी कशी लिहाल, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अक्षरी दिलेला आहे पहा, संख्या जी आहे ती अक्षरी दिलेली आहे आणि अंकी कशी लिहाल ते या ठिकाणी विचारलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ती संख्या अंकी लिहायची आहे. 5000, 5000 म्हणजे ती संख्या किती आहे फक्त या ठिकाणी 4 अंकी आहे, हेही आपल्या लक्षात आलं पाहिजे. कारण या ठिकाणी डायरेक्ट काय म्हणले 5005 मधले अंक दिलेले नाही, त्यामुळे किती शून्य त्या ठिकाणी मध्ये लिहायचे आहे हे आपल्याला कळालं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी 5000 आहे म्हणजे ती 4 अंकी संख्या दिलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे.
5 आणि या ठिकाणी मध्ये शून्य लिहायचे आहेत, कारण मध्ये कोणताही नंबर त्या ठिकाणी नाही आणि एकक स्थानी 5 दिलेला आहे, तो या ठिकाणी घ्यायचा आहे 5005. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, त्याचं वाचन कसं करायचं आहे आणि त्याचबरोबर ती अक्षरी जर असेल तर ती अंकी कशी लिहायची आहे, या दोन गोष्टींची या टॉपिकमध्ये प्रॅक्टिस करायची आहे. पहा या ठिकाणी आता दर्शनी व स्थानिक किंमत. दर्शनी किंमत म्हणजेच त्याला फेस व्हॅल्यू या ठिकाणी म्हटलं जातं आणि स्थानिक किंमत म्हणजे प्लेस व्हॅल्यू. तर ती कशी काढायची आहे पहा, ते अत्यंत सोपं आहे. तर आता आपण अगोदर या ठिकाणी पाहूया दर्शनी किंमत. तर यातील पहा कोणताही एक अंक घ्या, आपण या ठिकाणी जर 2 घेतला तर 2ची दर्शनी किंमत जी आहे पहा ती 2च येणार आहे. म्हणजे जर आपल्याला या ठिकाणी दर्शनी किंमत फेस व्हॅल्यू कोणत्याही नंबरची फेस व्हॅल्यू त्या ठिकाणी विचारली असेल तर ती फेस व्हॅल्यू म्हणजे तोच नंबर त्या ठिकाणी असतो. म्हणून दोनची दर्शनी किंमत जी आहे पहा ती 2च या ठिकाणी आहे. परंतु जर तुम्हाला या ठिकाणी 2ची स्थानिक किंमत या ठिकाणी विचारली, स्थानिक किंमत या ठिकाणी विचारली असेल, 2ची स्थानिक किंमत विचारली असेल तर काय करायचं आहे, तो 2 या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर किती संख्या त्या ठिकाणी आहे, 3 संख्या आहेत, 3 शून्य या ठिकाणी डायरेक्ट देऊन टाकायचे आहेत पहा, 3 शून्य त्या ठिकाणी द्यायचे आहेत. म्हणजे 2ची स्थानिक किंमत किती झालेली आहे, 2000 या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर आपण अजून एक अंक घेऊया, 5 घेतला समजा, तर 5ची स्थानिक किंमत किती येणार आहे, 5ची स्थानिक किंमत येणार आहे पहा 5 आणि त्यानंतर 2 संख्या आहे म्हणून 2 शून्य त्या ठिकाणी ठेवायचे आहेत, म्हणजे 500. म्हणजे या ठिकाणचं जे उदाहरण आहे पहा, या उदाहरण आपल्या लक्षात येईल की जी फेस व्हॅल्यू म्हणजे दर्शनी किंमत असते ती दर्शनी किंमत म्हणजे तोच नंबर त्या ठिकाणी असतो. परंतु ज्यावेळेस आपण स्थानिक किंमत लिहितो त्यावेळेस स्थानिक किंमत लिहिताना काळजीपूर्वक लिहायचं आहे ती कोणत्या स्थानी आहे. एकक स्थानी असेल तर तो एकच, म्हणजे समजा आता 7 आहे की 7 हे एकक स्थानी आहे म्हणजे 7ची स्थानिक किंमत ही 7च राहणार आहे. पहा का राहणार आहे 7च, कारण त्याच्या पुढे एकही संख्या त्या ठिकाणी नाही, म्हणजे आपण एकही शून्य त्या ठिकाणी ठेवू शकत नाही. 3ची जर विचारली स्थानिक किंमत तर ती 30 या ठिकाणी येणार आहे. किती येणार आहे, 30 येणार आहे. आणि 6ची या ठिकाणी विचारली तर ती किती येणार आहे, 60,000 येणार आहे. किती येणार आहे, 60,000. म्हणजे या पद्धतीने स्थानिक आणि दर्शनी किंमत या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर यावर कशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात, तर सिंपल क्वेश्चन कशा पद्धतीचा विचारला जाईल की एखादी संख्या त्या ठिकाणी दिली जाईल आणि त्यामध्ये एखाद्या नंबरला अंडरलाईन असेल आणि त्याची स्थानिक किंमत किती आहे असा साधा सिंपल प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाईल. आता त्यानंतर पहा दुसरा प्रश्न मी या ठिकाणी लिहिलेला आहे की 4 संख्या आहेत पहा, किती आहे, चार संख्या दिलेल्या आहेत आणि या चार संख्यामध्ये प्रत्येक संख्येमध्ये 4 हा नंबर त्या ठिकाणी आहे पहा. आणि आपला प्रश्न नीट ऐका पहा, या ठिकाणी काय आहे की 4ची स्थानिक किंमत कोणत्या संख्येमध्ये जास्त आहे पहा. आपल्याला काय शोधायचं आहे, या चार संख्यामधला असा ऑप्शन त्या ठिकाणी शोधायचा आहे की ज्या ऑप्शनमध्ये 4ची स्थानिक किंमत ही सर्वात जास्त असणार आहे. तर पहा, पहिली संख्या आपण या ठिकाणी पाहिली तर त्या ठिकाणी पहा किती येते, 400 येते. किती येते, 400. 4ची स्थानिक किंमत 400. त्यानंतर दुसऱ्या संख्येमध्ये ती 40 येते पहा, किती येते, 40. आणि तिसऱ्या संख्येमध्ये पाहिलं तर ती किती येते, 40,000. किती येते, 40,000. आणि चौथ्या संख्येमध्ये पाहिलं तर ती येते पहा 400. म्हणजे आपण या दिलेल्या ज्या संख्या आहेत पहा त्यामध्ये जर 4ची स्थानिक किंमत पाहिली तर तो जो तिसरी संख्या आहे पहा, तिसरा जो ऑप्शन या ठिकाणी आहे 40,213, 40,213 हा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनमध्ये ती स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. म्हणजे आपलं उत्तर आहे पहा या ठिकाणी ऑप्शन नंबर 3 40,213 या संख्येमध्ये 4ची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. तर हाच प्रश्न तुम्हाला उलटा कसा विचारला जाऊ शकतो पहा की दिलेल्या ज्या संख्या आहेत पहा त्या संख्येमध्ये 4ची स्थानिक किंमत सर्वात कमी कोणत्या ऑप्शनमध्ये आहे, सर्वात कमी कोणत्या ऑप्शनमध्ये आहे. तर आपण या ठिकाणी अगोदर सर्व संख्यामधील 4ची स्थानिक किंमत अगोदरच या ठिकाणी लिहिलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला कमी विचारली तर त्या ठिकाणी पहा आपला ऑप्शन नंबर 2 हे या ठिकाणचं उत्तर राहणार आहे. म्हणजे कसाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, कधी कमीही विचारली जाऊ शकते किंवा जास्तही या ठिकाणी विचारली जाऊ शकते. आता यावर आणखी पहा, आणखी वेगवेगळ्या पद्धतीचे उदाहरणं त्या ठिकाणी विचारले जातात, तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पाहूया पुढील प्रश्न पहा. 53,735 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती. तर पहा आपल्याला काय काढायचं आता या ठिकाणी जी संख्या दिलेली आहे अगोदर 3 जो नंबर आहे 3ची स्थानिक किंमत या ठिकाणी काढायची आहे. तर पहिला जो 3 आहे पहा त्याची 3000 किती येते, 3000 स्थानिक किंमत येते आणि दुसऱ्याची पहा 30 येते. आणि त्यांनी काय विचारलं, याच्या स्थानिक किमतीतील फरक किती. फरक म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. कधी कधी ते आपल्याला या ठिकाणी फरक न विचारता बेरीजही या ठिकाणी विचारू शकतात. म्हणजे कधी फरक विचारतील किंवा कधी बेरीज विचारतील, दोन्ही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आता फरक आहे म्हणजे आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करावी लागणार आहे. 3000 वजा 30, 3000 वजा 30. आता शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून 3 जात नाही म्हणून शेजारच्या कोण हातचा घ्यावा लागेल. शेजारी 0 आहे म्हणजे त्याच्या शेजारच्या कोण हातचा या ठिकाणी घ्यावे लागेल. इथे 2 उरतील, इथे 10 होतील. पहा 10 कडून पुन्हा या ठिकाणी हातचा घेतला तर इथे 9 राहतील. पहा 10 मधून 3 गेले 7 उरतात, 9शी 9 जसाच तसा खाली आणि 2शी 2 जसाच तसा खाली, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे पहा 2970. आपण काय केलेलं आहे, 3च्या स्थानिक किमतीमधील फरक या ठिकाणी काढलेला आहे आणि तो आलेला आहे 2970. आता या ठिकाणी 3 3 हा समान अंक या ठिकाणी आलेला आहे. कधी कधी त्या ठिकाणी काय करू शकतात, वेगवेगळा अंकही असू शकतो, म्हणजे एका पहिल्या किंवा नंतरच्या 3च्या जागेवर दुसरी एखादी संख्या असू शकते आणि त्या पद्धतीने म्हणजे जसं आपण या पद्धतीने सोडवलंय तसंच त्या ठिकाणी सोडवायचंय. जर अंक या ठिकाणी वेगळा असेल तरी सुद्धा हीच पद्धत त्या ठिकाणी वापरायची आहे. पहा पुढील प्रश्न की जो स्थानिक किमतीवर कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो. एक संख्या या ठिकाणी दिलेली आहे पहा आणि त्याच्यामध्ये दोन ठिकाणी त्रिकोण लिहिलेले आहेत पहा. तर या 5 अंकी संख्येत त्रिकोणाच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 2970 आहे, तर त्रिकोणाच्या जागी कोणता अंक येईल? तर पहा ह्या उदाहरणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 5 अंकी संख्या आहे, या ठिकाणी दोन त्रिकोण दिलेले आहेत आणि या दोन्ही त्रिकोणाचा अर्थ काय आहे की या ठिकाणच्या आणि या ठिकाणच्या त्रिकोणाच्या जागेवर समान अंक आहे, कारण आकृती कशी आहे, समान आहे, दोन्ही ठिकाणी आकृती समान आहे, म्हणजे या दोनही ठिकाणी त्रिकोणाच्या जागेवर समान अंक येणार आहे. परंतु त्या 5 अंकी संख्येत त्यांनी काय सांगितलंय, ह्या अंकी जो नंबर आहे पहा, जो नंबर या ठिकाणी येणार आहे त्यातला फरक त्यांनी दिलेला आहे आणि तो आहे 2970. तर त्रिकोणाच्या जागी कोणती संख्या येईल ते आपल्याला कोणता अंक येईल त्या ठिकाणी ते पाहायचं आहे. दोन्ही ठिकाणी सेम अंक त्या ठिकाणी येणार आहे आणि त्याचे ऑप्शन आहेत पहा 4, 2, 9, 3. तर पहा या ठिकाणी फरक जो दिलेला आहे तो आहे 2970. यावरूनच आपण लक्षात घ्यायचं आहे पहा की जर 9 ऑप्शन घेतला आपण आणि या ठिकाणी लिहिला तर ती किती किंमत होते पहा, 9000, 9000 किंमत होते आणि 9000 मधून 90 गेले तर एवढा फरक त्या ठिकाणी पडत नाही, म्हणजे तो काय होतोय, खूप जास्त फरक त्या ठिकाणी होतोय, तर तो ऑप्शन या ठिकाणी कट झालेला आहे. त्यानंतर जर 2 आपण घेतला तर ती 2000 होते पहा आणि सॉरी या ठिकाणी 2000 या ठिकाणी होणार आहे आणि 2000 मधून जर आपण त्या ठिकाणी 20 वजा केले तर ती संख्या जी येणार आहे फरक काढून ती यापेक्षा कमी असणार आहे. म्हणजे जी सर्वात मोठी संख्या आहे आणि 2च्या हा या ठिकाणी जो पहिला अंक आहे पहा 2 आहे तो समान आहे या ठिकाणी, म्हणजे ती आपल्याला घेऊन चालणार नाही, म्हणजे हे दोन ऑप्शन या ठिकाणी कट झालेले आहे. आता 4 आणि 3 यापैकी आपल्याला विचार करायचा आहे तर आपण या ठिकाणी 3चा विचार करूया पहा. आणि एक महत्त्वाची सर्वात सोपी ट्रिक या ठिकाणी काय करायची आहे पहा, जर तुम्हाला या ठिकाणी फरक दिलेला असेल तर फरकातला पहिला अंक या ठिकाणी पाहायचा आहे आणि त्या पुढचा क्रमिक अंक डायरेक्ट आपण या ठिकाणी उत्तर लिहिलं तरी सुद्धा ते बरोबर येणार आहे आणि ते बरोबर कसं येणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे पहा. हा जो फरक या ठिकाणी दिलेला आहे 2970 यामधला पहिला जो अंक आहे तो आहे 2 आणि 2च्या नंतर क्रमाने येणारी संख्या आहे 3, म्हणून आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी 3 आहे पहा. हे आन्सर आपण या ठिकाणी ट्रिकनुसार काढलेलं आहे, परंतु ट्रिकनुसार ते कसं बरोबर आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगते की जर आपण या ठिकाणी 3 घेतला आणि या ठिकाणी जर 3 घेतला तर ही किंमत होईल पहा 3000 आणि या ठिकाणची होईल 30. मग यातला फरक दिलेला आहे म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागणार आहे. शून्यातून शून्य गेला 0, त्यानंतर इथे 2 राहतील पा, इथे 10 होतील, 10मधून इथे 1 गेला तर इथे 9 राहतील पा, आणि इथे 10 होतील, 10मधून 3 गेले 7, नवाशे 9 जसा तसा खाली आणि 2 जसा तसा खाली, 2970. हा फरक किती आलेला आहे आपला, बरोबर आलेला आहे ज्यावेळेस आपण 3 अंक घेतो. परंतु परीक्षेच्या वेळेस आपण या ठिकाणी प्रत्येक ऑप्शनमधला प्रत्येक अंक घेऊन त्या ठिकाणी वजाबाकी करायची गरज नाही आणि वजाबाकी करून कोणत्या ऑप्शनचं उत्तर 2970 येते हे पाहण्याची गरज नाही. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट काय करू शकतो की जो फरक दिलेला आहे फरकातला पहिला अंक पाहायचा पा, पहिला अंक पाहिला की त्याच्या पुढची संख्या त्या ठिकाणी घेऊन टाकायची आहे. मग जर असं आणखी एखादं उदाहरण असेल की त्या ठिकाणी फरक दिलेला आहे पा 4580, आपण असं मानूया की 5480 असा फरक दिलेला आहे आणि तुम्हाला तो अंक शोधायचा आहे, तर 5च्या नंतरचा अंक कोणता येतोय, 6 येतोय. म्हणजे तुम्ही काय करायचं, डायरेक्ट त्या ठिकाणी जे ऑप्शन दिलेले आहे त्या ऑप्शनमधला 6 अंक त्या ठिकाणी उत्तर आहे आणि त्या 6 अंकाला त्या ठिकाणी गोल करायचा आहे पा. म्हणजे तुम्ही असा फरकाचा प्रश्न विचारला तर डायरेक्ट उत्तर काढू शकता. आणि जर आता या ठिकाणी 2च्या नंतर 3, 3च्या नंतर 4, 4च्या नंतर 5 असा आपण लिहू शकतो. परंतु जर एखाद्याला असा प्रश्न पडेल की एखादी संख्या असेल आणि त्यातला फरक या ठिकाणी 9 दिलेला आहे, मग 900 या ठिकाणी दिलेला आहे, मग 9च्या नंतर तर 10 येतोय, मग कोणती संख्या घ्यायची असा प्रश्न एखाद्याला नक्की पडू शकतो. तर त्यावेळेस काय करायचं आहे पा, 9 जर त्या ठिकाणी म्हणजे पहिला अंक एखादा फरक त्या ठिकाणी दिलेला आहे आणि पहिला अंक त्या ठिकाणी जर 9 असेल तर त्या 9च्या नंतर येणार 10 आहे, परंतु त्या ठिकाणी 10 घ्यायचं नाही तर एक अंक घ्यायचा. काय घ्यायचा आहे, डायरेक्ट एक अंक हा पर्याय तुम्ही त्या ठिकाणी निवडायचा आहे, तुमचं नक्की उत्तर बरोबर येणार आहे पा. आता या ठिकाणी ही संख्या 5 अंकी संख्या दिलेली आहे, 2 स्टार आहेत पा, आणि स्टारच्या जागेवर कोणता नंबर आहे ते आपल्याला काढायचं आहे. फरक दिलेला आहे, तो फरक आहे पा 900. किती फरक आहे, 900. 9 म्हणजे या ठिकाणी 9 हा नंबर आहे पहिला 9. 9 नंतर क्रमाने येणारी संख्या 10 आहे, परंतु ऑप्शनमध्ये 10 हे ऑप्शन नाही. मग त्यावेळेस आपण एक अंक निवडायचा आहे पा, एक अंक हे त्या ठिकाणचं बरोबर उत्तर राहणार आहे. म्हणजे जर आपण या ठिकाणी 1000 वजा 100 करायचं आहे पा, 1000 वजा 100, शून्यातून 0, शून्यातून 0 गेला 0, इथे शून्यातून 1 जात नाही म्हणून इथे शेजारच्या कोणी एक हातचा घ्यावा लागेल, इथे 10 होतील, 10 मधून 1 गेला 9, पहा उत्तर आलेलं आहे 900. म्हणजे या ठिकाणी वजाबाकी वगैरे करत नाही बसलं तरी सुद्धा चालेल, डायरेक्ट तुमचं उत्तर येणार आहे. फक्त ही ट्रिक त्या ठिकाणी वापरा आणि पुढील क्रमाने जी येणारी संख्या आहे तो ऑप्शन या ठिकाणी निवडा.
स्थानिक किमतीवर आणखी कशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो? तर या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे पहा, 1,43,254 या संख्येतील 1 नंतर येणाऱ्या 4ची स्थानिक किंमत ही 5 नंतर येणाऱ्या 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे पहा. प्रश्न या ठिकाणी नीट पाहायचा, अत्यंत सोपा प्रश्न या ठिकाणी आहे पहा. काय म्हटलं, एक नंतर येणारा जो 4 आहे, म्हणजे हा जो 4 आहे पहा, 1 नंतर येणारा 4, त्याची स्थानिक किंमत काढायची आहे, म्हणजे त्याच्यानंतर 4 संख्या आहे म्हणून 4 0 या ठिकाणी ठेवायची आहे. ती झालेली आहे 40,000. किती आहे? 40,000. त्याचबरोबर काय म्हटलं त्यांनी, 5 नंतर येणाऱ्या 4ची, 5 नंतर जो 4 आहे पहा, 5 नंतर जो 4 आहे त्याची स्थानिक किंमत जी आहे पहा, 5 नंतरचा 4, त्याची स्थानिक किंमत आहे 4, कारण तो एकक स्थानी आहे पहा. तर काय विचारलंय महत्वाचं काय पहा, स्थानिक किमतीच्या किती पट आहे. काय विचारलंय, स्थानिक किमतीच्या किती पट आहे. किती पट आहे असं विचारलं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, अंशस्थानी आणि छेदस्थानी ते अंक या ठिकाणी लिहायचे आहेत पहा. 40,000 भागिले 4. आता 4ने डायरेक्ट भाग या ठिकाणी द्यायचे, 4 1 4, 4 1 4 आणि उरलेले 0 जसेच्या तसे ते या ठिकाणी लिहायचे आहे. म्हणजे उत्तर काय आलंय पहा, 10,000 हे उत्तर आलेलं आहे. किती आलेलं आहे, 10,000 हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. जो प्रश्न विचारला होता किती पट आहे, दोन संख्या दिल्यात पहा, 1 नंतरचा 4 आणि 5 नंतरचा 4, त्याची स्थानिक किंमत अगोदर आपण या ठिकाणी काढलेली आहे आणि ती किती पट आहे हे विचारलं होतं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अंशस्थानी व छेदस्थानी लिहायचं आहे आणि त्याला भाग त्या ठिकाणी बरोबर देऊन आपलं उत्तर काढायचं आहे. ते आलेलं आहे पहा 10,000. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण संख्याज्ञानमधील काही टॉपिक या ठिकाणी कव्हर केलेला आहे आणि यातील काही महत्त्वाचा भाग उरलेला आहे तो आपण पुढील लेक्चरमध्ये घेणार आहोत.